रायपूरच्या जंगलात एक सुंदर असं सरोवर होतं आणि त्या सरोवरात पाच बेडूक राहत होते. एकदा काय झालं, त्या बेडकांना काय वाटलं, आपल्याला सरोवरात राहून कंटाळा आलाय, आपण एकदा सगळं जंगल फिरून येऊया. मग त्या पाच जणांनी ठरवलं सगळं जंगल फिरून यायचं. म्हणून ते एके दिवशी त्या सरोवरातनं बाहेर पडले आणि जंगलाची सैर करायला निघाले. बऱ्याच दूर अंतरावर चालत चालत विश्रांती घेत ते बेडूक निघाले. जरा विश्रांती घ्यायचे, परत चालायचे, विश्रांती घ्यायचे, परत चालायचे, असे करत करत ते निघाले. मग बरेच पुढे चालून गेल्यावर काय झालं, वाटेत त्यांना एक खड्डा लागला आणि त्या खड्ड्यात पाच बेडकातले तीन बेडूक खाली पडले, दोन बेडूक वरती राहिले. मग खड्ड्यात पडलेले तीन बेडूक खूप ओरडायला लागले, कोणीतरी वाचवा वाचवा. पण कोण त्यांना वाचवणार? आणि वरचे दोन बेडूक काय म्हणाले, अरे मित्रांनो, खड्डा खोल आहे, आम्हालाही तुम्हाला वाचवता येणार नाही, तुम्हीच प्रयत्न करून वरती या. असं म्हटल्यावर खालचे तिन्ही बेडूक घाबरले. आता आपल्याला वाचवाय कोणी येणार नाही आणि खड्डा इतका खोल आहे, आपल्यालाही वरती जाणार नाही, आता काय करायचे? मग त्यातले दोन बेडूक वर येण्याचा प्रयत्न करू लागले आणि तिसरा बेडूक तसाच बसून राहिला. वर येणारे दोन बेडूक चढत होते, उतरत होते, चढत होते, उतरत म्हणजे पडत होते, त्यांना चढताच येत नव्हतं. तेव्हा वरचे दोन बेडूक काय म्हणाले, अरे कशाला प्रयत्न करताय, तुम्हाला काय वरती येणार येता येणार आहे का? खड्डा बघा किती खोल आहे, उगाच निष्कारण वरती चढण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही खड्ड्यातच बसा, तुमचे आयुष्य खड्ड्यातच आहे. पण त्या दोन बेडकाने ऐकलं नाही. परत ते धडपडत वर चढण्याचा प्रयत्न करायला लागले. परत ते खाली पडले, परत वर चढायचे, परत खाली पडायचे. शेवटी त्यांना काही वर चढता येईना आणि वरचे लागले हसायला. अरे तुम्हाला आम्ही काय सांगितले, खड्डा खोल आहे, वरती येऊ नका, कशाला प्रयत्न करताय, तुमचं सगळं आयुष्य आता खड्ड्यात जाणार आहे, त्यामुळे तुम्ही शांत खड्ड्यात बसा. असं म्हटल्यावर ते बिचारे दोन बेडूक त्या खड्ड्यात एका कोपऱ्यात जाऊन बसले. आता तिसरा बेडूक होता, तो उठला आणि वर चढायचं म्हणला, म्हणून तो वर चढायला लागला. एकदा वर चढला, पडला, दुस दुसऱ्यांदा वर चढला, पडला, तिसऱ्यांदा चढला तरी तो पडला. तेव्हा वरचे बेडूक काय म्हणाले, अरे मूर्खा, कशाला वर चढतोयस? तुझे साथीदार दोन्ही खाली थांबलेत, चढून चढून वर दमलेत. प्रयत्न केला त्यांनी पण त्यांचा प्रयत्न सफल झाला नाही, ते खाली बसलेत आणि तू कशाला विनाकारण प्रयत्न करतोयस? त्या दोघांच्या सारखं तुझंही आयुष्य खड्ड्यात आहे. चल खड्ड्यात जा, येऊ नको वर. आणि तिघा तिघही तुमचं आयुष्य खड्ड्यात काढा, आम्ही आता जंगलातल्या पुढच्या सहलीला निघतो असे म्हणाले. आणि ते वरचे दोन बेडूक निघून गेले. तिसरा बेडूक काही केल्या प्रयत्न सोडीना आणि तो चढत होता, पडत होता, चढत होता, पडत होता. शेवटी प्रयत्नांची शिकस्त करून तिसरा बेडूक वर खड्ड्याच्या आला आणि इकडं तिकडं बघून त्याला खूप आनंद झाला. मग तो तुरु तुरु चालत परत आपल्या पहिल्या जंगलातल्या सरोवरात गेला आणि आनंदानं जीवन जगू लागला. कारण हा तिसरा बेडूक होता का नाही, तिसऱ्या बेडकाला ऐकायला येत नव्हते, तो कर्णबधीर होता. मग कसं आहे, पहिल्या दोन बेडकांना वरचे दोन बेडूक काय म्हणाले, अरे वर कशाला येताय, खालीच थांबा, तुम्हा वर चढणं अशक्य आहे, तुम्हाला ते जमणार नाही, तुमचं आयुष्य खड्ड्यातच आहे. हे ऐकल्यावर त्या दोन बेडकांनी हार मानली. त्यांना काही करावे सुचेना. जरी ते चढायला लागले तर वरच्या दोन बेडकांचे बोलणे ऐकून त्यांचं मन पराजित झालं आणि ते खाली गेले. पण ह्या तिसरा बेडूक का चढला वर? कारण त्याला ऐकू येत नव्हते. वरचे बेडूक काय म्हणतात किंवा खालचे बेडूक काय म्हणतात हे त्याला अजिबात ऐकू येत नव्हते. त्याने आपल्या प्रयत्नाने तो वर आला खड्ड्यातनं. त्याने कुणाच्याही बोलण्याकडे लक्ष दिले नाही म्हणून तो वर येऊ शकला. म्हणून कुठलीही गोष्ट करताना आपण कोणीच कितीही म्हटलं हे करू नको, ते करू नको, कशाला करतोय, आपण कानावर हात ठेवायचे, लक्ष द्यायचे नाही. कारण लोक चांगले करायला लागले तरी बोलतात, वाईट करायला लागले तरी बोलतात, आपण काम केलं तरी बोलतात. म्हणतात कशाला करतोयस, कशाला काम करतोयस, करू नको, बैस. आणि काम नाही केलं की म्हणतात अरे बघा यो निवांत बसलाय कसा. दोन्ही तोंडानं जग बोलतं, म्हणून कुणाकडे लक्ष द्यायचं नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.